श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य अध्याय तेरावा श्रवण करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. फक्त पाच मिनिट वेळ द्या व्हिडिओला. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या जे अडथळलेले कामे आहेत ते पूर्ण मार्गी लागतील. फक्त हा व्हिडिओ पहा. चला तर मग या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री देवी महात्म्य अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री अंबिकाय नमः. श्री पार्वती अंगभूते अखिल जगासी सुखदाते भावे नमन करीतो तुंते. पुढे ग्रंथ चालवावा. पूर्वाध्यायाचे अंती चरित्र महिमा वर्णिला निगुती तेसीच जाण फलश्रुती देवीने सन्मुखे कथेली. आता पुढील कथेचे श्रवण भावे करावे हो श्रोते सज्जन, जेणे करुणी अंतकरण सुखावे अपूर्व लाभ जेवी. मेधा म्हणे सुरथा लागून हे देवी महात्म्य केले कथन. या प्रकाराचा प्रभाव पूर्ण त्या देवीचा असे की जे या जगाते करी धारण. भगवती विष्णुमाया जाण तिने ज्ञान केले उत्पन्न अज्ञानही निर्मिले. तू आणि हा वैश्य जाण तेसी अन्य विवेकी जना तिने मोहिले म्हणून मोहाते तुम्ही पावला. अन्य जे का सकल जन मायेने मोहिले संपूर्ण त्या मायेते तुम्ही शरण जावे परमेश्वरी ती. तीस आराधिता केवळ नरासी देतेसे स्वर्गफळ भोग मोक्षाते तत्काळ देतसे जगदंबा. मार्कंडेय म्हणे शिष्यासी मेधा म्हणेसे बोलिला नृपासी ऐकून त्यांची वचनासी काय करिता झाला ममत्व आणि राजहरण तेने वैराग्य पावला जाण. मग ऋषी ते करुणी नमन तपा कारणे निघाला तेसी तो वैश्व जाण ऋषी लागे करुणी नमन तोही वैरागी ते पाहून तपा कारणे निघाला. आंबीच्या दर्शना लागुनी रम्य नदी पुलनी पाहुणी राहते झाले तयस्थानी जप करीत ते दवा. तो वैश्य आणि नृपती देवी सुक्तांचा जप करीती दोघे वाळवंटे निश्चिती आराधिते झाले. देवींची प्रतिमा महिमयी करुणी आराधिली त्याही पूजेत करीती झाले पाही पुष्पधूपाग्नितर्पणी. आणून या पुष्पमुप लावून या धूपदीप फल नैवेद्य अर्पुणी जप करीते झाले भावेसी. दोघे राहुनी निराहार अल्पाहारी राखले शरीर देवीचे ठाई मन एकाग्र नियमाते धरिते झाले. निज गात्रांचे काढून रक्त देते झाले बली निश्चित. ऐसे तीन वर्षपर्यंत आराधिती देवीसी. मग तीन वर्षानंतर देवी संतुष्ट झाली त्यावर स्वरूप धरुणी साकार प्रत्यक्ष बोलती झाली. दोघांसी बोलले जगन्माता जे मागणे ते माग आता इच्छिले पावाल तत्वता मजपासुनी सर्वही. हे नृपा हे वैश्या जाण संतुष्ट झाले तुम्हाला गुण आता मागाल ते देईन वर तुम्हासी निर्धारे. मार्कंडे म्हणे नृपनंदन मागता झाला देवी लागून माझे राज्य मज अर्पण याची जन्मी करावे. मज कारणे द्यावे बळ मारीन शत्रुसी तत्काळ. तैसेची त्यांचे सैन्य सकळ निर्दाळीन क्षणार्धे. आणि अनन्य जन्माचे ठाई मज राज्य द्यावे सर्वही. कोटी कल्प गेलिया पाही राज्य माझे न जावे. सर्वही हा ब्रह्मांड गोळ नाश पावलिया सकळ. माझे राज्य अक्षय अढळ कधी काळी न जावे. म्या अमर सावे निश्चिती माझी कधी न भंगावी स्मृती. जरा रोगाची स्थिती माझे ठाई नसावी. त्यानंतर वैश्य बोलिला वैराग्य झाले तयाला. ज्ञानाते मागता झाला देवी कारणे ते काळी. संगमरहित द्यावे ज्ञान माझे मी हे नसावे भान. पुन्हा जन्म मरण ब्रह्मा निर्गुण व्हावे म्या. ऐकून या दोघांची या बोला देवी बोलिला नृपाला. स्वल्प दिवसात राज्य तुझला प्राप्त होईल निश्चये. सकळ शत्रू ते मारून राज्य पावसी अखंड जाण. सर्व सुखाते पाहून सार्वभौम होशील. पुढे पाहुणी मृत्यू उत्तम सूर्यापासून पावसी जन्म. सावरणी मनु होईल नाम राजा होशील अक्षयी. वैश्ववर्या मजपासून तुंछा वाचिल वर पूर्ण. त्या श्रेष्ठ ज्ञानाते मी देईन होईल ज्ञान तुझलागी. अहंकार ममत्व जाण तुझे जाईल निरुसन. समाधी लागुनी ब्रह्मा पूर्ण जीवनमुक्त होशील तू. मार्कंडे म्हणे शिष्यासी जे जे इच्छिले त्यासी मानसी. तदनुसार वर दोघासी देती झाली जगदंबा. भक्ती करुणी दोघे सविती तव गुप्त झाली भगवती. दोघे पाहुणी वराप्रती धन्य होत झाले. असो या प्रकारे सत्वर पाहुणी देवी पासुनी वर. सर्व क्षत्रियांमध्ये थोर सुरत राजा झाला. तो होऊन या सार्वभौम सुख भोगिले अनुपम. मग गती पाहून उत्तम सूर्यपुत्र झाला. सूर्यापासून पावला जन्म सावर्णी मनु झाले नाम. सर्व मन्वंतरात परम अष्टम होता झाला. पंचभूते लय पावती तेव्हा तद्रुप होय नृपती. मागोती झाली या भूतस्थिती म्हणून होईल आठवा. त्रयोदशाध्यायापर्यंत देवी चरित्र परमाद्भुत मार्कंडेय शिष्यासी निश्चित इत्यांदरे निवेदिले. हेची नैमिषारण्य सुते निवेदले शौनकादिकाते. जे का तुम्ही पुसले माते ते हे तुम्हा निरूपिले. असो या प्रकारे करुण तिथले सुरतासी वरप्रदान आणि समाधी वैश्या लागून वरप्रदान अर्पिले. देवींच्या प्रसादे करुण दोघे झाले धन्य जाण. पुढील या अध्यायी निरूपण प्राधानिक रहस्य असे ते. यांचे करिता श्रवण पठन सर्व संकटे जाती निरुसन. उत्तम ज्ञानप्राप्ती हो पूर्ण होय येणे करुणी. सर्व संपदांची प्राप्ती सकल पीडा नाश पावती. अंती वरवी पावणी गती स्वानंदी निमग्न राहे तो. ऐसे चरित्र सुरस गहन तैसेची अपूर्व यांचे श्रवण. पदापदांचा अर्थ जाण या अध्यायी निरूपिला. जैसे व्यासे कथन केले आणि देवीने बोलविले तैसेची ते वर्णिले संशय नाही सर्वथा. त्या देवी कारणे नमन आमचे असो भक्ती करुण. वर्ण ग्रामस्थ राम ब्राह्मण शरण भावे जगदंबे. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वती व्याख्याने सुरत वैश्य यो वरप्रदानं नाम त्रयोदशोऽध्यायः.
अध्यायं श्री जगदंबार्पणमस्तु. ॐ दुं दुर्गाय नमः. ॐ दुं दुर्गाय नमः. ॐ दुं दुर्गाय नमः. ॐ दुं दुर्गाय नमः. ॐ द्रूं दुर्गाय नमः. ॐ दुं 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 दुर्गाय नमः. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम धूम दुर्गाय नमः असे लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.